नमस्कार, मी प्रिया पाटील. आज आपण तुम्हाला मोरीचं kalvan करून मी मोरी घेतली आगूळ वगैरे लावून आणि साहित्य सांगते काय काय घेणार आहे. मालवणी मसाला, चवीनुसार मीठ, गरम मसाला, हळद, कोकम, कढीपत्ता आणि कांदा फोडणीला टाकायला घेणार आहे. चला आपण सुरुवात करूया रेसिपी बनवायला. आपण मॅग्नेशन करून घेऊया, हळद टाकून घेऊया, गरम मसाला, त्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. झालं, चला आता आपण सार करायला घेऊया. तेल टाकून घेऊया आपण, तेल थोडं जास्तच टाकून घेऊया. राई टाकून घेऊया आपण, थोडा फास्ट करते गॅस. कांदा टाकून घेऊया फोडणीला आपण. कांदा एक मोठा सर घ्यायचा आहे, मीडियम आकाराचा कापून. कढीपत्ता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आपल्याला, लालसर होईपर्यंत परतून घ्यायचं. आणि ह्याच्यामध्ये आपण आलं लसूणची पेस्ट टाकणार आहोत. हा बघा लालसर होत आलेला आहे. आता आपण आलं लसूणची पेस्ट टाकून घेऊया. जास्त टाकले मी, चव पण छान लागेल. चला आता आपल्याला मोरी टाकून घ्यायची, तर मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित कांद्यामध्ये. आता ह्याच्यामध्ये आपल्याला वाटप टाकून घ्यायचं, कांदा खोबऱ्याचं वाटप. हे पण आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आपल्याला. आणि गरम पाण्याचा वापर करायचा आपल्याला. आपण गरम पाणी टाकून घेऊया. तर मीठ आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया आपण. तुमच्याकडे जरी कोकम नसेल तर तुम्ही टॅमॅटो पण ॲड करू शकता. आता आपण ह्याच्यामध्ये कोकम टाकून घेऊया.
कोकम थोडे जास्तच टाकायचे. परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊन आपल्याला आता झाकण मारून ठेवायचं आहे. आता आपण याच्यावरती झाकण मारून ठेवूया पाच मिनिटासाठी फक्त.
अरे उस दिन आप लोग डिस्कस कर रहे थे ना कि अगर मेरी एक भी शिकायत नहीं आई तो आप मुझे गिफ्ट बॉक्स देंगे। Big box.
मुशीचं कालवण आपलं रेडी आहे. छानपैकी कलर पण आला आहे ना, शिजली आहे पण. आता आपण याच्यावरती कोथिंबीर सोडूया. तुम्ही पण अशी नक्की ट्राय करून बघा, झटपट होणारी रेसिपी आहे. आणि माझ्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट नक्कीच कस करा.